श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भंडारा कोणी खाऊ नये, नियम जाणून घ्या. धार्मिक मान्यतेनुसार हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यासाठी किंवा उपासनेसाठी भंडारा आयोजित केला जातो. तर शीख धर्मात भंडाराला लंगर म्हणतात. लंगर किंवा भंडारा हा प्रसादाचा एक प्रकार आहे. याचे सेवन करणे शुभ आणि लाभदायक मानले जाते. तुम्हीही कधीतरी भंडारा खाल्ला असेलच, पण प्रत्येकाने भंडारा खावा की नाही हे तुम्हाला माहीत आहे का? आज आम्ही सांगणार आहोत की कोणत्या लोकांनी भंडारा खाऊ नये. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भंडारा कोणी खाऊ नये. ज्योतिषशास्त्रानुसार जे लोक वेळेवर जेवू शकत नाहीत, अर्थातच भूक लागली आहे तरी जेवायला मिळत नाही, त्यांच्यासाठी भंडारा आयोजित केला जातो. भंडारा म्हणजे गरिबाचे पोट भरणे. ज्योतिषशास्त्रानुसार भंडारा येथे समर्थ व्यक्तीने अन्न खाल्ल्यास काही गरीब किंवा गरजू व्यक्तीचा वाटा हडप केल्यासारखे असते असे मानले जाते. जे शास्त्रात करणे अशुभ मानले गेले आहे. धार्मिक श्रद्धेनुसार एखाद्या सामर्थ्यवान व्यक्तीने भंडाऱ्यात जाऊन अन्न खाल्ले तर तो पापात सहभागी होतो. त्याचवेळी देव त्याच्यावर कोपतो. भंडारा येथे अन्न खाणे अशुभ का? ज्योतिषशास्त्रानुसार समर्थ व्यक्तीने भंडारा येथे भोजन केले तर त्याच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या येऊ लागतात. तसेच त्या व्यक्तीच्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू शकते. आई लक्ष्मी रागावते, आर्थिक संकट सुरू होते. भंडारा येथे जेवण देण्याचे फायदे. धार्मिक मान्यतेनुसार भंडारा येथे धान्य किंवा भोजन दिल्यास पुण्य प्राप्त होते. यासोबतच घरात सकारात्मकतेसोबतच सुख, समृद्धी आणि समृद्धी राहते. धार्मिक मान्यतेनुसार सर्व प्रलंबित काम पुण्यमय होते. आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.